हो, क्वालिटी ऐका, घुसलोय आपण आता अभंगात. तीन वाक्य, चांगलं वागा तरच शत्रू आहे. दुसरं वाक्य, शत्रू कधीच बाहेरचे नसतात, घरातलेच. आणि तिसरं वाक्य, जी लोक तुमच्या तोंडावर तुम्हाला अतिशय चांगलं म्हणतात तीच लोक तुमच्या गैरहजेरीत तुम्हाला नाव ठेवतात. हे ध्यानात ठेवा. तुम्हाला वाटतं आम्हाला लोक मानतात, चुकीचं आहे. लोक बापाला मानित नाही, तुम्हाला कसं मानतील? आणि परत तीन वाक्य ऐका. पहिले तीन फेल झाले आणि वाक्य मोजीतच राहायचे आता फक्त. दुसरे तीन वाक्य ऐका. अंगातली ताकद, खिशातला पैसा आणि आयुष्यातली वेळ जपून वापरा. या खऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आहे. अंगातली ताकद मारामारा करायला वापरू नका. अंगातली ताकद दंगले करायला वापरू नका. अंगातली ताकद गरीबाचा तळतळाट घ्यायला वापरू नका. अंगातली ताकद काळ्या आईच्या शेवेला वापरा. अंगातली ताकद गोठ्यातल्या गाईच्या शेवेला वापरा. अंगातली ताकद घरातल्या आईवडिलांच्या शेवेला वापरा. आणि अंगातली ताकद भारत मातेसाठी वापरा. वापरा अंगातली ताकद, धर्मासाठी वापरा, वापरा. दंगली करण्यात आणि मारामाऱ्या करण्यात काय मजा आहे? काय मजा काय? आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर 5-6 लाख देतो इंदुरीकर भोकस, तो बघशील इंदुरीकर काय एका झापडीचा गडी नाही, पण ते 5 लाख खर्चायचे कवा? वाईट वागण्यात काय मजा आहे? काय मजा काय? का मारामारी, का खून, का? अरे 2 दिवसात आपलं आयुष्य कधी जाईल याची गॅरंटी नाही. 1.5 वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी चित्र पाहिलं महाराज, ज्या घरात कपाटभर नोटा होत्या त्या घरात कपाट उघडायला माणसं राहिली नाही, तो उघडायला माणसं राहिली नाहीत. बाप गेला तर आईला माहित नाही, आई गेली तर बापाला माहित नाही, नवरा गेला बायकोला माहित नाही, बायको गेली नवऱ्याला माहित नाही. एकुलती एक मुलगी बापाच्या अंत्यविधीला नव्हती आणि एकुलता एक मुलगा बापाच्या दसक्रियेला नव्हता. हे चित्र पुस्तकातलं नाहीये, हे चित्र तुम्ही मी पाहिलंय, पाहिलंय. बैल मेला शेतकऱ्याचा तर तो पुरला जातो, गाय मेली तर ती पुरली जाते. त्याच्यापेक्षा वाईट माणसं जाळलेत.
का मारामारी, का भांडण, काय गॅरंटी याची? काय गॅरंटी? काय तुम्ही घरी जाल याची काय गॅरंटी आहे? आणि एक वाक्य सांगू, या जगात तुमचा खिस्सा गरम आहे तोपर्यंतच हे जग आहे, बाकी जगाला तुमचं घेणं नाही, काय घेणं नाही लोकांना. आता समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, समजा मरणार नाही आज मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा 50,000 लोक आले, मला फायदा काय? मी उलथून झाला, मग हे मला जाळायला येणार आहे का उठवायला येणार आहे? आपले डोळे गेले आणि टीव्ही चालू झाला, काय करायचं? आपले गुडघे गेले आणि दिंडी निघाली. एक वाक्य सांगू, आपण संपलो, जग संपलं.